असतात काका, काकू, आजी, आजोबा किंवा शाळेमध्ये जे शिक्षक वर्ग असतात, तुम्ही चांगले काम केले, चांगले मार्क्स मिळवल्यानंतर तुम्हाला सर काय करतात? शब्बास म्हणतात ना, मग त्याला काय म्हणतात? Good touch. घरी पण आपली आई कुरवळते, लाड करते, मायने हात फिरवते, त्याला काय म्हणतात? Good touch. आणि बॅड टच म्हणजे आपण आता सार्वजनिक ठिकाणी समजा बाजारामध्ये गेलो, पिक्चर बघायला गेलो किंवा काही खरेदी करण्यासाठी गेलो, अं, कुठे मॉलमध्ये गेलो, कुठे पण सार्वजनिक ठिकाण, बस स्टँडवर गेलो, बसमध्ये चढताना उतरताना एखादा मुलगा येतो आणि आपल्याला टच करतो. आता एक जण उभी राहा, कोणी एक जण उभा या ये इकडे. आता मी टच करेन हिला, बॅड टच आहे का गुड टच आहे मला सांगायचा. बरोबर. हा काय गुड टच बॅड टच तुम्हाला समजतो आहे की नाही? फुलपाखरू आहे समजा, जा बेटा बस. एक फुलपाखरू आहे, ते फुलपाखरू आपल्या हातात लगेच लागते का? नाही लागत ना. काय करते फुलपाखरू? आपण जर त्याला पकडायला गेलो तर फुलपाखरू काय करते?